पोरी, आज आहे पुरणपोळी. हरभऱ्याची डाळ 2 घंटे भिजत घाला, नंतर द्यायच्या दोन शिट्ट्या. आता भिजवा पीठ. पहिले परातीत टाका हळद, पाणी, नंतर पाडा पीठ आणि टाका तेल आणि भिजून घ्या पीठ आणि अर्धा घंटा भिजत ठेवा. डाळ शिजली की पाणी निथरायचं, टाकाचा गूळ, गुळाचं पाणी सर्व आटू द्यायचं. गुळाचं पाणी आटवताना झाकण ठेवत राहायचं. आता इलायची खसखस वाटायची, जायफळ सुंठ पण खिसून घ्यायचं, टाकाचं पुरणात. पुरणात कलथा उभा राहिला की समजायचं झालं पुरण. पुरणाच्या सोबती केसर. आता घ्या पुरण खसा खसा वाटून. पिठाचा गोळा छोटा, पुरणाचा मोठा. पिठाचा गोळा तेलात बुडवायचा, त्याची वाटी तयार करायची. पुरण भरून गोळा तयार करायचा. थोडस पीठ सोबती आणि घ्यायचं लाटून आणि मस्त खरपूस पुरणपोळ्या भाजून घ्यायच्या. झाल्या आता पुरणपोळ्या. आता करूया कटाची आमटी. आता घ्या मसाला भाजाला. भाजाला घेतलं कांदा, खोबरं, धने, हरभरा डाळ, तांदूळ, खसखस. मसाला खरपूस भाजायचा आणि खसाखस वाटायचा. आता करा फोडणीची तयारी. भगोन्यात टाकायचं तेल, वाटण, हळद, मीठ, घाटी मसाला, लागेल तेवढा रस्सा. झाला स्वयंपाक, घ्या खाऊन.